तर नमस्कार मंडळी, आजचा जो आपला विषय आहे तो आहे इंस्टाग्रामवरच्या रील्स. जेव्हा जेव्हा आयुष्यात मला लो फील होतं किंवा मला मोटिवेशनची गरज असते त्यावेळेस मी इंस्टाग्रामच्या रील्स बघतो आणि मी विचार करतो की जर ह्या रील्स मी पूर्णपणे बघू शकलेलो असेल तर आयुष्यात मी काहीही सहन करू शकतो आणि अशा पद्धतीने मला मोटिवेशन मिळतं. सध्याच्या इंस्टाग्रामवरच्या रील्स बघून असं वाटतं ना की उत्क्रांतीच्या काळातले काही माकडं आजपर्यंत पूर्ण माणूस बनू शकलेले नाही आहेत. सध्याच्या रील्स पाहून लोक एवढे स्क्रोल करत असतात ना, सतत स्क्रोल करत असतात रील्सला, त्याची सवय अशी लागली आहे की लग्नात नवरा नवरीला असं कुंकू लावतोय. सध्याच्याला हॉस्पिटलमध्ये सुद्धा पेशंटला बेशुद्धीचं इंजेक्शन देत नाही आहेत, कारण ऑपरेशन थिएटरमध्ये पेशंटला नेलं की त्याला हातात इंस्टाग्रामच्या रील्स बघायला देतात. तो इतका मग्न होऊन बघतो रील्स की खालच्या खाली कधी ऑपरेशन होऊन जातं हे त्याला कळतही नाही. टाके घालत असताना सुद्धा हा हसतच असतो. त्यामुळं डॉक्टरांनी आजकाल बेशुद्धीचं इंजेक्शन मारणं पण बंद केलेलं आहे. परवा माझ्या भावाला म्हणलं की अरे माझ्या बोटाला कापलंय, लागलंय, किचनमधून जाऊन हळद आण. बराच वेळ झाला किचनमधून तो बाहेरच येत नव्हता. मी मध्ये गेलो तर हा हळद घेऊन इंस्टाग्रामवरचा ट्रेंड फॉलो करत होता. टिंग टिडिंग टिडिंग. असा परिणाम होतोय ह्या रील्समुळं. एकदा एका नवऱ्यानं बायकोला विचारलं की का गं, मी जर तुला सोडून गेलो, मी जर ह्या जगातून नाहीसा झालो तर तुला खूप बोर होईल नाही का? बायको म्हणली हम्म, नाही होणार, इंस्टाग्रामच्या रील्स आहेत ना, मी रील्स बनवत जाईल, शेकी शेकीचा ट्रेंड करत. इंस्टाग्रामवरच्या रील्स पाहून असं वाटतं की समाजात बेरोजगारी तर वाढली आहे. इंस्टाग्रामवरती जर फेमस व्हायचं असेल ना, त्यासाठी एकच पात्रता आहे, ती म्हणजे तुमच्या कमेंट बॉक्समध्ये शिव्या येणं. जितक्या जास्त शिव्या तितकं जास्त फेमस, हा इंस्टाग्रामचा आजकाल रूल झालेला आहे. आणि जर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये शिव्या पडत असून सुद्धा तुम्ही जर रील्स बनवत असाल तर तुम्ही खरे रील्स स्टार होऊ शकता. सगळेच आजकाल व्हायरल होत चाललेत इंस्टाग्रामच्या रील्सवर आणि मला फक्त आणि फक्त व्हायरलच होत चाललं आहे. तसं बघायला गेलं तर आजकाल कुठलेही रिकामटेकडे लोक जे असतात ते रील्स करायला लागलेत आणि त्याहूनही जे रिकामटेकडे आहेत ना ते इंस्टाग्रामच्या रील्सवरती रोस्ट वगैरे बनवतात. अच्छा, मीच करतोय का? Sorry sorry sorry.